कॉन्स्टिट्यूशन डे प्रोग्राम ऑफ भारतीय जनता पार्टी वन युनिक गोवा सबस्क्राईब शेअर लाई युनिक गोवा युवरच्या कॉन्स्टिट्युशना दोन शब्द एड केले गेले के। खर सेक्युलर आणि दुसरं जो शब्द असा सोशलिस्ट हे दोन शब्द जे त्यांना ऍड केले गेले त्याच्या उपरांत त्याच्या पहिली प्रियांबल एमेंड केले असे उपरातू ना एकदांच ते प्रियांबल एमेंड केलं आणि त्या प्रियांबलाच्या संदर्भाने प्रियांबल हे ह्या कॉन्स्टिट्युशन अका गाबो असा आणि जो गाभो असा गाबो सांभाळून दवरपाची जबाबदारी जर कोणाची असा तर देशातल्या सगळ्या लोकांची असा आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा खूप पहिली जे केस त्या केसी सुप्रीम कोर्टात चांगले जी कॉन्स्टिट्युशनाचे आमचे जे बेसिक स्ट्रक्चर असा त्याला कोण हात लावपाक शकना आणि म्हणून राहुल गांधी कितली बोवळ मारलो काँग्रेसिन किती जरी बोवळ मारलो चालेल सुद्धा हे कॉन्स्टिट्युशन कोण बदलपाक शकना हे कॉन्स्टिट्यूशन बदलपाचो अधिकार कोणी जरी केला वडला सत्ता जरी आलो चालेल त्याला मिळू शकना पण हे धाडस फक्त काँग्रेस पार्टीनुच केले 1976 जना त्यांनी हे प्रियांबला खास गतिलो आज त्याचे पहिले आणि त्याचे उपरा हे कोणी करू ना आणि म्हणून आम्ही एक गजाल लक्षात घेवपाक जाय काँग्रेस पार्टीन जरी कितलो बोवाळ केलो जाल्यार सुद्धा हे कॉन्स्टिट्यूशन बदलचे ना या कॉन्स्टिट्युशना भितर बदल जावं शकना आणि हो जातलो जाल्यार सुद्धा तितली ताकद ना लेजिस्लेचरा भितर आसा ना त्या सरकारा भितर आसपाक शकता कारण तो अधिकार कॉन्स्टिट्युशनान आपल्या भितर दवरलेलो आसा तो दुसऱ्याक दिवन ही ताकद आसा कॉन्स्टिट्युशनाची आयज आमी पळयतात की हे कॉन्स्टिट्युशन आमचे आसा हेची आनी एक खासियत आसा एक, एक सगळ्यांच्या म्हायती खातीर सांगता की आमच्या पार्लमेंटाच्या लायब्ररी भितर कॉन्स्टिट्युशनाचा जो ओरिजिनल बुक असा तो ओरिजिनल बुक सांभाळून दवरला आणि तो सांभाळून दवरता असताना तो ओरिजिनल बुक जो असा तो कॅलिग्राफिक पद्धती म्हणजे कॉन्स्टिट्यूशन आमच्या सुरुवातीक बरोवून काढला आयज जरी प्रिंटेड बुक आमक मेळटा असत जाल्यार सुद्धा तेन्ना हे कॉन्स्टिट्युशन जे असा हे बरोवून काढिल्ले आणि बरोवून काढपी जे असा ते इंग्लिशीन ज्याने बरोवून काढले त्याचे नाव आशिल्ले प्रेम बिहारी नारायण विजादा म्हणून तो दिल्लीचो तेजी फुल फॅमिली कॅलिग्राफी करते आणि तांकां जेन्ना जवाहरलाल नेहरून तेन्ना रिक्वेस्ट केलं तो प्रेम विहारी जो असा त्याने स्वतःच्या हातातल्या कॉन्स्टिट्युशन जे बरयल्लें आसा इंग्लिशी आणि हिंदीन जे वसंत कृष्ण वैद्य म्हणून आसा तेणें त्याने ते हिंदीतल्या आसा म्हणजे दोन्ही भाषांनी जगात आणि खाय आमचे कॉन्स्टिट्यूशन जसे बरयलां तशेंच हिंदीनूय हिंदीनुसार कॉपी आसा संदर्भान की कॉन्स्टिट्युशन खत्रे मे हे अशा पद्धतीचे एक तांबडो भात एक पॉकेट बुक घेऊन सगळ्या जणांनी प्रचार केला खरं म्हणजे काँग्रेस पार्टीक हे सांगपाची गरज असं की कॉन्स्टिट्यूशन खत्रे मे भारतीय जनता पार्टी खातीर ना जाल्यार कॉन्स्टिट्युशन त्यांच्या खातीरच खरं म्हणजे एकदा खत्रे नाही आणि म्हणून हांव एक थोडक्यान ह्याच्या संबंधातली एक थोडीशी माहिती दिता आम्ही सगळ्यांनी पळयलं असं ते कॉन्स्टिट्युशन असा दे देश स्वतंत्र झाल्या उपरांत ज्यांना ट्रान्सफर ऑफ पॉवर जात त्यांना संविधान करपायची गरज असेल आणि म्हणून जसे आता सांगलंय सगळ्यांनीच की आम्ही ही आता मिटिंग सुद्धा करतात ती सुद्धा या कॉन्स्टिट्युशनाच्या आधाराचेरच असा आणि म्हणून हो हक्क आमचा खंयच्या आयलो मिटिंग करपाचो जाल्यार त्याच कॉन्स्टिट्युशनातल्यान आयलो आणि म्हणून ही जे कॉन्स्टिट्यूशन असा ह्या कॉन्स्टिट्युशनाची सुरुवात कशी झाली जाल्यार सव्वीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास ह्या दिसा आम्ही कॉन्स्टिट्युशनाची खरं म्हणजे एका मान्यता दिली हो ड्राफ्ट तयार केल्लो तो जसे आता उल्हास म सांगले की ड्राफ्ट तयार सगळ्या असेभरातले वेगवेगळ्या राज्यांचे प्रतिनिधी त्यांच्या भीत आशिल्ले आणि या सगळ्यांची साधारणपण दोन वर्षां अकरा महिन्या सतरा दिस हीट्युएंट असेंब्ली ती चालली आणि सगळ्या प्रकारचे म्हणजे व जो डॉक्युमेंट तयार झाला या डॉक्युमेंटाची सगळी चर्चा जी असा ती त्या दोन वर्षा भीतर दोन अडीच महिने वर्षा भीतर झाली आणि तातुतल्या कारण म्हणजे हे तयार झाले असं आणि याच्या म्हणजे खूप वडलं विचार असलेल्या कारणाने तयार झाले या सगळ्या कॉन्स्टिट्यूशन कमिटी जी असेली त्याचं अध्यक्ष कोण असेल ड्राफ्ट करपी त्याला डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्याचा फोटो तयार असा आणि बाबासाहेब आंबेडकर व स्वतः एक आलोकात गा। जगभरातले साठ कॉन्स्टिट्युशनाचा अभ्यास केला आणि म्हणून आमचे जे कॉन्स्टिट्युएशन आता या कॉन्स्टिट्युएशना भीतर आमकां खं तरी इंग्लंडच्या इंग्लंडान रिटर्न कॉन्स्टिट्युएशन ना पूण थंयचे जे ट्रेडिशन्स आसात थंयच्यो ज्यो परंपरा आसात त्याचो त्याचोय आमकां हे पळोवपाक मेळटा अमेरिकेच्या कॉन्स्टिट्युएशनांत अमेरिकेचे जे ज्या प्रकारे हे चलता त्याचोय आमकां खंय तरी आदार मेळटा प्रत्येक राज्य प्रत्येक व्हडल्या राज्यांचो मागीर प्रत्येक व्हडल्या देशांचो कांय ना कांय प्रमाणा भितर कांय तरी गजाली आमच्या कॉन्स्टिट्युशना भितर मेळटा हेचें कारण अशें आसा की आज देश जो असा एकशे चाळीस कोटींचा तीस कोटींचं पण आमच्या पासून कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक राज्याची परिस्थिती वेगळी गोयात कोकणी उलय गोया आम्ही कोकणी वापरतात महाराष्ट्रात मराठी असा कर्नाटकात कन्नड असा आमची भाषा वेगळी असा प्रचार आमची परंपरा वेगळी आमचे त्या त्या काळांचे कल्चर वेगळे असा संस्कृती वेगळी असा आणि या सगळ्या गजांचा आसपाव आणि या सगळ्या गजाचा विचार करून खरं म्हणजे कॉन्स्टिट्युशन जे असा ते तयार झाले आणि म्हणून हे सगळे करपा खातीर येदी व्हडली चर्चा आणि तो व्हडलो तयारी जी आहे त्यांना ज्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली भीत झाली या कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली या कॉन्स्टिट्युशनाचेर जेव्हा जसे हा म्हटले की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजे आईच्या दिसा हे कॉन्स्टिट्यूशन आम्ही अडॉप्ट केले म्हणजे बरेल्या उपरांत जे डॉक्युमेंट जो असतात तो कोणी मान्य करून घेऊन पडतात तर मान्यता जी असा ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास या दिसा या कॉन्स्टिट्युशनाक मान्यता दिली आतां दिल्या उपरांत कॉस्टिट्यूशनाक मान्यता दिल्या उपरांत सुद्दां आयचें आमचें कॉन्स्टिट्यूशन जें आसा तेजें म्हत्व जर कितें आसत जाल्यार जगांतलें सगळ्यांत व्हडलें कॉन्स्टिट्यूशन आमचें आसा म्हणजे सगळ्यांत लोंगेंस्ट कॉन्स्टिट्यूशन जर खंयचें आसत जाल्यार आमचें कॉन्स्टिट्यूशन आसा ह्या कॉन्स्टिट्यूशना भितर चारशें अठ्ठेचाळीस आर्टिकल्स आसात फोर फोर्टी एट आर्टिकल्स म्हणून हांवें म्हटलें की आमी जर प्रत्येक गजाल करता देशा भितर त्या सगळ्या गजालींचो आदार जर खंय आसत जाल्यार हें कॉन्स्टिट्यूशना भितर आसा आणि एक ते सगळ्याचं उत्तर जर तयार करता असं खंयची अडचण जर आहे खंयच्याही कायद्याच्या संदर्भात किंवा खंयच्याही गजालीच्या संदर्भात जर ती आमका जर खंय मेळटा असत तर त्या कॉन्स्टिट्यूशना भीतर मेळटा साधारणपणे चारशे अठ्ठेचाळीस आर्टिकल चारशे बहात्तर पानांचा हो एका अर्थाने बुक जो असा ते म्हणजे आमचे कॉन्स्टिट्यूशन जेव्हा सुरुवातीक हे कॉन्स्टिट्युशन बरयले गेले म्हणजे हा जे म्हणतात की लॉंगेस्ट कॉन्स्टिट्यूशन म्हणून त्याची साधारणपणे शब्द सुद्धा किती कितले असलेले एक लाख सतरा हजार तीनशे एकोणसत्तर शब्द म्हणजे वन लाख सेव्हन्टीन थाउजंड थ्री सिक्स्टी नाईन वर्ड्स आता जगान यह दे आड़ी सना। इतले इतले जगात या जे वडले कॉन्स्टिट्युशन आणि खंयचेच ना इथल्या शब्दांचे किंवा इथल्या आर्टिकलांचे हे आमचेच कॉन्स्टिट्युशन जे असते ते जगातले सगळ्यात वडले असते आम्ही पळतात की म्हणजे अमेरिकेन जर एखादं कायदो जर बदलतले किंवा जर अमेंडमेंट करतलो तर अमेरिकेन खूप कमी अमेंडमेंट जावपाक शकता कॉन्स्टिट्युशना भीतर पण आमच्या देशाच्या ह्या कॉन्स्टिट्युशनला भीत एक आजपर्यंत एकशे स अमेंडमेंट झाले म्हणजे आम्ही जे म्हणतात की साधारण उदाहरण घेऊपाचे असत एससी सी आणि एस सी जो आहे रिजर्वेशन मेळटा की त्याच्या आधाराचे मेळटा कॉन्स्टिट्युशना भीत अमेंडमेंट झालो असत आयज आम्ही म्हणतात की आमच्या इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास टेन पर्सेंट रिझर्वेशन दिला खंयच्या आधाराचे मेळटा जर ते कॉन्स्टिट्युशना भीत अमेंडमेंट झालो असा बायला खाती थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन खंय मेळटा जर ते कॉन्स्टिट्युशना भीत अमेंडमेंट त्याच्या आधाराचे आमकां मेळटा आणि म्हणून आम्ही पळतात की जगात देशातल्या सगळ्या प्रत्येक गजालीचा विचार करून हे कॉन्स्टिट्युशन एका आमचे सगळ्यांचे म्हणजे आईच्या आमच्या मायनॉरिटी भावांक हक्क मिळट समाजातल्या बारीकातल्या बारीक हक्क मिळत व कियाच्या आधाराचे कि देशात तुझेकडे पैसे असा काय ना गरीब असा काय श्रीमंत असा हे कॉन्स्टिट्युशन पळन त्याला अधिकार दिवपचो त्याला तो अधिकार दिल्लो असा पण त्याच्या खातिर जर तुका न्याय जाय असेल तुझे जर तिने अन्याय झालो असेल तर न्याय मिळपा खातिर तो अधिकार सुद्धा जो असा ह्या कॉन्स्टिट्यूशनात त्यान मिळता आणि म्हणून त्या नगरीतला हे कॉन्स्टिट्यूशन जे असा हे महत्त्वाचे असा ज्यांना आम्ही पहिले की काय दिसा काय महिने वर्षभरा पहिले की कि प्राइम मिनिस्टर एकदा एका कार्यक्रमात ब्रिक्साच्या आशिल्यात त्यांना त्यांनी वापरला शब्द आपल्या पुणे भारत म्हणून आणि आमच्या विरोधकांनी त्याच्यात बोवाळ केला पण खरे म्हणजे आमच्या कॉन्स्टिट्युशनाचे पहिले वाक्य जे असा याची सुरुवातच अशी जाता की इंडिया दॅट इज भारत आणि म्हणून हे भारत खंयच्यान आयले जाल्यार भारत हे हाडपा खातीर नवे अमेंडमेंट करपाची गरज नाशिल्ली आमी कॉन्स्टिट्युशना भितरूच म्हणले असा की इंडिया दॅट इज भारत आणि म्हणून इंडिया शब्द वापरलो काय कितें आणि भारत शब्द वापरलो काय कितें हे दोन्ही शब्द जरी वापरले जाल्यार सुद्दां आमच्या कॉन्स्टिट्युशन कॉन्स्टिट्यूशना भितर त्याचेर पूर्णपणे त्याचो अधिकार जो आसा आमकां वापरपाचो हो कांय कॉन्स्टिट्युशनांतल्या पयल्या वाक्या पासून आमकां सगळ्यांक मेळटा हे <coughs> कॉन्स्टिट्युशनाची सुरवात जी आसा आमी म्हणटात की आमचो देश सेक्युलर आसा आमचो देश डेमोक्रेटीक आसा आमचो देश रिपब्लीक आसा आमचो देश सॉवरन आसा म्हणजे आमी स्वतंत्र आसा हे सगळे अधिकार आमकां खंयच्यान मेळटा जाल्यार कॉन्स्टिट्युशनाचे आमचे जे प्रियांबल आसा म्हणजे पयले कॉन्स्टिट्युशनाचे पयले पान जे आसा जातून ते

आज पर्यंत फक्त एकदाच बदलले आणि त्यातून भीतर दोन शब्द ऍड केले गेले ते केंद्र गेले फॉर्टी सेकंड अमेंडमेंट जेव्हा इंदिरा गांधी या देशाचे लायब्ररीन गेल्या तुम्हाला ते सगळ्यांक पळोवपाक मेळले आणि मुद्दाम पळोवचे असे सगळ्यांक रिक्वेस्ट करतो आयज हे जे कॉन्स्टिट्युशनाच्या संदर्भात हा जेव्हा सांगता तेव्हा आम्ही एक गजल लक्षात घेऊपाक जाय की जेव्हा सांगले वता की कॉन्स्टिट्युशना भितर बदल जातो कॉन्स्टिट्युशना भीतर बदल करू शकता पण त्याचबरोबर आम्ही हे लक्षात घेऊपाक जाय व बदल जाऊ शकता बदल जातो वो भय घालपा खातीर सुद्धा जो अधिकार असा व त्या कॉन्स्टिट्युशनातला दिला म्हणजे राईट टू राईट टू फ्रीडम म्हणजे राईट टू फ्रीडम आणि त्याचे परत एक्सप्रेशन उलोवपाचो अधिकार व सुद्धा त्या खंयच्यान दिला आम्ही आज कॉन्स्टिट्युशन बदलतले म्हणून राहुल गांधीचे केस घालपाक शकना कारण कॉन्स्टिट्यूशन तुला पूर्ण अधिकार दिला या उलोवपाचा सुद्धा तो अधिकार तुम्ही आम्ही तुझा हलोवपाक शकना तुम्ही तशा म्हटले तुझे केस घातले असे जाऊ शकना पूण तो म्हणपाचो अधिकार जरी दिला रिस्ट्रिक्शन जी असा की कि कितें उलोवप केन्ना उलोवप हे कॉन्स्टिट्युशना भितर आसा आणि म्हणून हे कॉन्स्टिट्यूशन असा या कॉन्स्टिट्युशना भितर एकूण आमकां स फंडामेंटल रायट्स आसात की जे स फंडामेंटल रायट्स जे आमचे असतात जशें हांवें म्हटलें की फ्रिडम फ्रीडम असा उलोवपाचो अधिकार असा जे मिटींग घेता तो पूर्णपणे अधिकार असा समानतेचा अधिकार असा धर्म जात मेल फिमेल किंवा आणि खच्या गजालीचेर खरें म्हणजे कोणा भेद कर अनटेचेबिलिटी आसपाक शकना तो मार तो चामार तो अमको तमको अशा पद्धतीचे काय एक्सप्रेशन यूज करू शकना हे सगळ्यो गजाली कॉन्स्टिट्युशन खरं म्हणजे मेटा हे राखून दुरपचे म्हणजे एक माहिती खाती सांगता अरुणाचल प्रदेश तेवटेची जी राज्यांत एक कायदो आसा आमच्या हांगा ग्रामपंचायती थंय थंय जो आणि एक सिस्टीम आसा थंय जी सिस्टीम आमच्या जा पहिली जाण्टेले करताले की गांवांत येवन गावचे चार पाच जाणटेले एक बसताले आणि ते न्याय दिताले आणि तो न्याय सगळो गाव मान्य करतालो हे दे थंच्या कांय राज्या भीत अजूनही न्याय तेंचे जे एस टी भाव आसा तेंचे भितर अशा पद्धतीचे न्याय आमच्या पद्धती मान्यता हे आसा दिली ह्यो आता आसात आतां आता गजाली आशिल्ल्या कारणात ते अरुणाचल प्रदेश काश्मीर खंय महाराष्ट्र खंय गुजरात गोंय पूण हे सगळ्यांचा विचार करून ते भितर आसत जाल्यार ते पुस्तक म्हणजे आमचे कॉन्स्टिट्युशन आसा तुम्ही संस्था उडव शकता तुम्ही एखादं एक शिक्षण संस्था चलोवंक शकता तुम्ही एखादं एक क्लब चलोवंक शकता हे सगळे अधिकार कॉन्स्टिट्युशन आनी आणि त्याचबरोबर सगळ्यांत म्हत्वाचो अधिकार जर खोत जर म्हणजे आमकां अधिकार दिला तो आमचो हक्क आणि वो हक्क जो आमचा असा वो हक्क आमकां हक्क जो जर हक्क अतिक्रमण झाले जाल्यार ते अतिक्रमण सुद्धा आमकां सुटका करून कोणाक कोणी जर प्रोविजन जर आसत तर पंच्यात्तर वर्सां झाली या पंच्यात्तर वर्षां भितर आम्ही पळयतात की आमचे आदले आपले आदले मुखेलमंत्री दिगंबरबाब कामत आसा ते आमदार आसात बाबू आमदार उल्हास दुयेकर आसा विनयबाब आसा की आम्ही लेजिस्लेटर आम्ही एखादी गजाल, दर गजाल, हो हक, गजाल दे दे अम, जर विधानसभेत लोकसभेत जर एखादी गजाल उदयली जर तुमचे हक्क आहेत त्याचे हक्क फक्त नाही ना म्हणजे जाता तर वेगळ्या अर्थान म्हणता पण थंय जाय ना तुम्ही त्यांच्या कोर्टान जर एखादी गजाल आम्हाला सांगली जाल्यार कोर्टाच्या हातूंतल्यान आम्ही त्यांचे त्यांच्या अधिकारांचे आक्रमण करपाक शकना कोर्ट लेजिस्लेचराचेर करपाक शकना एक्झिक्युटिव्हाचेर जावपाक शकता म्हणजे तीन वेगवेगळे पावर्स आसात तीन वेगवेगळे पावर्स म्हणजे जशे एक्झिक्युटीव लेजिस्लेचर आणि ज्युडिशरी हे स्वतंत्रपणे आपल्या ह्याचे काम करतात अमेरिकेन जज्जांना निवडून काढण्याची पद्धत असा भारतात अपॉइंटमेंट करपाची पद्धत असा बाकीच्या देशांनी वेगळी पद्धत असा पण इतले करून सुद्धा काल एक मस्क जो ट्विटर वापरतात त्याचा जो पात्राव असा त्याने ट्विट केला पहिलीच ट्विट झाले की आमचे त्यांना दोन हजार चोवीस सात लोकसभेचे इलेक्शनाचं काउंटिंग जे असं ते आमचे रोखडे झाले तो अंबाला हे रोखडे जाऊपाक शकले कारण भारताने झाले पुणे बाकीच्या राज्यांनी अंबाला आमच्या थंय अंबाला हे अजूनही चालूच असतात दोन दोन महिने तीन तीन महिने अजूनही त्यांच्या काय राज्यांनी काउंटिंग चालूच असतात पैसे इलेक्शनाचे सुद्धा पण आमचे हांगा जाऊ शकले आता हे कारण कसे असतं आमचे इलेक्शन कमिशन करता म्हणून कोणी उठून इलेक्शन कमिशन विचारणार कारण इलेक्शन कमिशन ऑटोनॉमस बॉडी असतात ती आपल्या अधिकारा भीतर काम करतात सो हे सगळे गजाली जर आम्ही जर हे पळयले तर ह्या सगळ्याचो आमकां ह्यो सगळ्यो गजाली करपाचो अधिकार आनी हे जे आमकां स्वातंत्र्य जे आसा हे आमकां कॉन्स्टिट्युशना भितर दिल्ले आसा आतां मागता आमचे एक्स सी एम आनी आतांचे मडगांवचे एम एल ए बाब दिगंबर कामत सर हांचे लागीं तेणी आपली दोन उतरांचे उलोवप करचे तांचे थोड्या प्रमाणांत खरेंय दिसलें आसतलें की हांवें कॉन्स्टिट्युशन जाल्यार विल नॉट लास्ट अशें अशें ताणें त्या वेळाचेर ताणें ओपिनियन एक्सप्रेस केल्लें की हो देश काबार जातो आमचा देश काबार जात म्हणून जे उलयताले ते सगळे देश फुटिले पुडके झाले एकच तर देश सही सलामत समको ताठमाने उभा राहला असत तो आमचा भारत देश आणि कारण ही राज कर तापसतात ना झाली भारताकडे कोण ताप आणि म्हणून आमचा देश फुटलो म्हणून स्वप्न पळताले त्या सर्वे फुटून ताचे ओय तुम्ही पळे राष्ट्र पळे अशी गया बेगी बेगी राष्ट्र गया आ त्यांची परिस्थिती किती झाले इतले आणि म्हणून असे म्हटला की, की त्या साम्राज्यात सूर्य वा अस्त पासून त्या साम्राज्याची परिस्थिती आज किती साठी कोळ आहे आणि म्हणून भारताची घटना म्हणजे घटना ही भेद भेद असते फंडामेंटल भेद सांगण्यात बाबासाहेब आंबेडकरानं हो संविधान जे बरयलें त्या खातीर आज जवळ जवळ पंच्यात्तर वर्षा झाली हो आमचो कायदो आमचं कॉन्स्टिट्यूशन जे असं ते भारत चलता एकोणतीस ऑगस्ट नायन्टीन फोर्टी सेवेन ह्या दिसा बाबासाहेब आंबेडकरां त्याच्या खाली एक कमिटी झाली आणि मसुदा तयार करपाक सुरवात झाली त्या मिटींग्यो जाल्यो मिटिंगो चर्चा जाल्यो आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिसा संविधान पूर्ण झाले आणि त्याची जी स्थापना झाली आणि त्या जवळ हे वर्सां अकरा महिने अठरा दीस लागले आणि हे जातक सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास ह्या दिसा हे दे संविधान देशभर लागू झाले आज आम्ही पळयता की भारतात सगळे कायदे हा पंचायती खात कायदे हा म्युन्सिपाली कायदे विधानसभे खात्री कायदे जव पंचायत कशी चलप एक सरकारी जर हो, कोणा अन्याय झाला त्या कसे अपील करप त्या सारखे कायदे कोणाचे फॅमिली भीत डिस्प्युट असा त्याच्या खातीर कायदे असे विविध कायदे तयार झाले आणि कायद्या प्रमाणे आम्ही कायद्याक का मान देश चलता आणि संविधानात सेल्यूट करेब आंबेडकरां इतले सुंदर कायदे तयार केले दिसता आमचा देश या कायद्याक सदांच रिस्पेक्ट करून आम्ही फुडें सरतात आणि आयच्या दिसा संविधान दीस आम्ही साजरे करता आणि हेज्या पयलीं असे जायनासले पण जेन्ना आमचे नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यांनी ठरले की अशा या महान व्यक्ती जेणी कायदे तयार केले त्या तो दीस संविधान दीस म्हणून आयज आज सगळे जमल्यात आणि हे संविधान आम्ही सगळे मानतात त्या आमी आमच्या भारतभर आम्ही खपोरेशन जे विविध असे कायदे तयार जाल्या आणि हे कायदे आमकां फुडें वरता त्या खात आज संविधान आमी सगळे जमल्या त्या खात देव बरें करता घटनेकडे खेळटाले लोक ह्यांना लोकांनी सगळ्यां घर हडले म्हणजे आताचे बोर्टाचे मेजपाचे असे आनी आज आमी बाबू कवळेकरां म्हटले तसेच आमचे पंतप्रधान देशाची घटना दोड शपथविधी घेतलेला असा आज विरोधक खूप विरोध आम्ही कायद्यात बदल करतले आणि किती करत आज पळतात राज्यसभेन किंवा लोकसभेन काम करतात सुद्धा विरोधक काम बोळ घालून पार्लमेंट स्थगित करतात एक बरे गोष्टी या देशाकडे दे बरे बरे गोष्टी तेचे त्याच्या आडमेळ करतात आणि हेका लागून आज आम्ही बाबासाहेब आंबेडकराचो एक घटना आमची आज रेंदाच्या 75 वर्षा पूर्ण जातात तसे खातीर आज वो कार्यक्रम असो त्या त्या समयचे आम्ही बाबासाहेब वंदन गोरिया आणि देव बरें करून माझे दोन छत सुविधा जे उपाध्यक्ष तुम्ही पळेत मी कोलाते जे उपमुख्यमंत्री सबस्क्राइब शेअर लाईक मी बापू कोवेर प्रदेशाचे सर्किट ॲडव्होकेट नरेंद्र सावयकर नावेलीचे आमदार बाब उल्हास टुवेकर पक्षाचे निर्णय करीत असतात पण ते काय उत्तात ना आम सगळ्यांना खबर असा घटने कोण विरोध करू शकना घटने घटना नका असं कोण म्हणावं शकत ना म्हणजे की घटनेचा आदर म्हणतात तो सगळ्यात करतात आणि तुका खबर असता प्राईम मिनिस्टर आपली जे असतात तिसऱ्यांदा ज्याला प्राईम मिनिस्टर सुद्धा झाले त्यांना सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने शपथ घेता असताना घटनेचं बुक जे कॉन्स्टिट्युशन बुक जो पुढ्या दौरूनच त्याला नमन करून म्हणता असे कशा पद्धतीने आपल्या शपथ घेतली तुम्ही पहिले असताना पण घटनेचा आधार करूनच या सगळे जे चलत असतात आणि भाजपात त्याच पद्धतीत चलत असतात सरकार त्या पद्धतीत चलतात त्यांना आयज मत दीस आम्ही म्हणपात हांगा असं तुम्हाला सगळ्यांक शॉर्ट टायमा भीत आमच्या सेक्रेटरी सांगल्या प्रमाणे अवघ्या काही टायमा भीत तुम्हाला आपयले आणि तुम्ही तुम्ही पळतात युनिक गोवा सबस्क्राईब शेअर लाईक युनिक गोवा आता रिक्वेस्ट करतो आज नवती आज प्रथम कोणाक परत आणि छाती झाली आता बोवाळ मारता इलेक्शन लागी कोणी की कॉन्स्टिट्यूशन भारतीय जनता पार्टी कॉन्स्टिट्यूशन बदलतले झाले म्हटला रिझर्वेशन काढला तरी तरी तो प्रोपगंडा झाला आम्ही स्ट्रॉंगली काउंटर करू पाहिजे तो प्रोपगंडा आम्ही त्यांना सांगतो आहे की कॉन्स्टिट्यूशन बदल कोणाचे आता कॉन्स्टिट्यूशन आहे किदा किदा करून कॉन्स्टिट्यूशन बदलपा आणि म्हणूनच आज आम्ही कॉन्स्टिट्यूशन डे मनेत असताना

की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांगला त्या भाषेत कॉन्स्टिट्युशनाचे महत्व खंय आपल्या ऑपॉर्च्युनिटी मेळा थंय लोकांक सांगपाक जाय ही कॉन्स्टिट्युशन कित्या महत्वाचे ह्या कॉन्स्टिट्युशनाक आज पर्यंत भारताक ताटपणे उभे रावपाक शिकयला आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही सदांच कॉन्स्टिट्युशन प्रोटेक्ट हे सगळे एक मेसेज सगळ्यांक वचपाक जाय कोणी कितें प्रोपगंद करून ताका तुमी बळी पडनाका हे सांगपाक जाय पंच्यात्तर वर्सां जाली ह्या कॉन्स्टिट्युशनाक ही आमकां सगळ्यांक अभिमानाची गरज

સબ્સ્ક્રાઈબ શેર બાઇ યુઅર ચેનલ